बोला गणपती बाप्पा मोरया. मंडळीनो, आज होती अंगारिका संकष्टी चतुर्थी. तसं रोजच्या सारखं मी या पहाटेची ड्युटी पूर्ण करून घराकडे इले आणि मस्तपैकी फ्रेश झालं. माझं आणि आवशीचो उपास असल्यामुळे आवशीन केलेली मस्तपैकी साबुदाण्याची खिचडी आणि चाय पिलं. तसं आवशीन सांगल्यान रेडीच्या गणपतीक पाया पडाक जाऊया. तसंच लगेच तयारी करून मी रेडी झाले. मग आवशीची पण तयारी झाली. तसे मी आणि माझी आवस जाऊक सुटलो रेडी स्वयंभूच्या दर्शनाक. देवळात जसे पोचलो तसं पाऊस लागाक सुरू झालो. भर पावसात सगळ्या गणेश भक्तांनी रांगेत रावान गणपती बाप्पाचं दर्शन घेतला. सकाळपासून असलेली भाविक भक्तांची अफाट गर्दी आणि त्याच गर्दीत बाप्पाचं दर्शन घेऊन मन अगदी प्रसन्न झालेला. मंदिराचा नियोजन एवढा मस्त होता की इतकी गर्दी असान सुद्धा मंदिराच्या बरोबर मधल्या भागात भक्तगणांसाठी बसाची सोय केलेली होती. त्यानंतर माझी भेट झाली ती माझ्या चॅनलला फॉलो करणाऱ्या रेडी गावातल्या दोन मित्रांसोबत. बाप्पाचो प्रसाद म्हणून त्यांनी दिलेलो मोदक घेतलाय आणि घरात जाऊक सुटलं. बाप्पाचं दर्शन तर घेऊन झालेला होता. आता वेळ झालेली ती बाप्पाच्या नैवेद्याची. घराकडे पोहोचलो तसे थोड्या वेळानं आवशीन जेवणाची तयारी सुरू केली आणि आजचो खास मेनू होतो तो म्हणजे उकडीचे मोदक. आवशीन मोदकाचं काम हातात घेतल्यामुळे मी पण तिका जेवणात मदत केलं. सगळा जेवण बनवून झाला तसा बाप्पाक नैवेद्य दाखवून आम्ही उपवास सोडलो.